swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 119वा. दुपारी भोजनादी कार्यक्रम पार पडल्यानंतर तिथे एकत्रित झालेले ब्राह्मण आजूबाजूच्या वसाहतीत, गावात, घराघरात जाऊन लोकांशी संपर्क साधत. त्यांना ईश्वराबद्दलची कृतज्ञता समजावीत, नीतिमत्तेचे पाठ ते त्यांना देत असत. त्या जंगली आणि अशिक्षित प्रजेत या ब्राह्मणांकडून सभ्यता, संस्कृती आणि सद्विचार दिले जायचे. त्यामुळे त्यांच्यामध्ये अन्यायाचा प्रतिकार करण्याची शक्ती जागृत होत असे. हे सांगून पांडुरंग शास्त्री म्हणाले, जंगली लोकांमध्ये अस्मिता जागृत झाल्यामुळे त्यांना घाबरवणाऱ्या गुंडांचा म्हणजेच राक्षसांचा हप्ता बंद व्हायचा. म्हणूनच राक्षस अशा यज्ञाला विरोध करत, यज्ञामध्ये अडथळे आणीत. त्यासाठीच विश्वामित्र रामलक्ष्मणांना यज्ञरक्षणासाठी घेऊन गेले होते. आपणही ही यज्ञसंस्था उचलली आहे. माणसा, कडियादरा तसंच कच्छमधील भचाऊ, नक्षत्राणा आणि भुज, राजस्थानमधील जालोर तसंच औरंगाबाद जिल्ह्यात अन्वी, जळगाव, पुणे, ठाणे, अहमदनगर अशा ठिकाणी आपण यज्ञ केले. खरोखरच आधुनिक काळात स्वाध्यायी तरुणांनी यज्ञसंस्था खऱ्या अर्थानं उचलली होती. पांडुरंग शास्त्रींच्या प्रचंड मनोमंथनातून ही यज्ञसंस्था पुन्हा एकदा उभी राहिली होती. अत्यंत दूरदर्शीपणानं पांडुरंग शास्त्री एखादं पाऊल ठामपणानं उचलत असत आणि उचललेलं पाऊल कधी मागं घेत नसत. पाऊल उचलण्यापूर्वीच त्यांनी त्यावर पूर्ण विचार केलेला असे. यज्ञ सुरू करण्याचं पाऊलही त्यांनी विचारपूर्वक उचललं होतं. स्वाध्यायींच्या या यज्ञात सकाळी यज्ञवेदीवर हवन केलं जायचं, त्यानंतर फराळ व्हायचा, मग सर्व स्वाध्यायी 2-3 गटात विभागले जायचे. हे तरुण यज्ञस्थानाच्या चहूबाजूंनी असलेल्या परिसरातील किमान 40-50 खेड्यात वैदिक विचार पोहोचवायचे. यज्ञ म्हणजे प्रभूसाठी झिजणं, प्रभूचे विचार, वेदांचे विचार निस्वार्थ भावानं घरोघर पोहोचवून मानवाला सुसंस्कृत करणं आणि त्यासाठी वेळ, शक्ती, संपत्ती वापरणं. अशा प्रकारे स्वाध्यायींचे नियमितपणानं यज्ञ सुरू झाले होते. हजारो तरुण त्यात सहभागी होत होते. यज्ञ संस्कृतीची ध्वजा पृथ्वीवर प्रस्फुरित करत होते. हजारो वर्ष काळाच्या पडद्याआड दडलेली ही तेजस्वी यज्ञ परंपरा पांडुरंग शास्त्रींनी पुनरुज्जीवित केली होती. यज्ञासंबंधी पुन्हा आपले विचार मांडून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, वैदिक संस्कृतीचं पुनरुज्जीवन आपण करत आहोत. नुसतं वैदिक संस्कृतीचं गुणगान गाऊन काहीही साध्य होणार नाही. वैदिक संस्कृती अशी अशी होती हे सांगून काय उपयोग? अशी होती मग गेली कुठे? समर्थ रामदास म्हणतात त्याप्रमाणे वडिलांची कीर्ती सांगे तो एक मूर्ख, तसं हे आहे. आज आपल्या स्वाध्यायी बांधवांनी वैदिक संस्कृती पुन्हा उभी केली आहे. विश्वकल्याणाचा तोच एकमेव मार्ग आहे, म्हणून ती संस्कृती टिकवली पाहिजे, अधिकाधिक वाढवली पाहिजे. तीर्थराज मिलन हा त्यातलाच एक भाग आहे. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री आपल्या आसनावरून उठले. दीदीही पाठोपाठ उठल्या. उठताना पांडुरंग शास्त्री म्हणाले, माझी फिरायची वेळ झाली. तीर्थराज मिलनाच्या तयारीला मात्र आता लागलं पाहिजे. सर्वांनी होकार भरला. पाठोपाठ सर्वजण आपापल्या जागेवरून उठले. सकाळपासूनच पांडुरंग शास्त्रींची धावपळ उडून गेली होती. प्रातःकाळची आन्हिकं उरकून त्यांना विमल ज्योतीमध्ये जायचं होतं. विमल ज्योती हे swadhyay परिवाराचं व्यवस्थापन कार्यालय. गेले काही दिवस हे कार्यालय गजबजून गेलं होतं, कारण swadhyay परिवारानं अलाहाबादच्या प्रयाग तीर्थक्षेत्री तीर्थराज मिलनचा समारोह आयोजित केला होता. भक्तिफेरी करणाऱ्या स्वाध्यायींचा मेळावा म्हणजे तीर्थराज मिलन. या मेळाव्याचं स्वरूप अतिशय भव्य दिव्य असं ठरवण्यात आलं होतं. तीर्थराज मिलन हा समारोह म्हणजे swadhyay कार्याचा एक फार मोठा आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा होता. 1984 सालच्या डिसेंबर महिन्यापासून कार्यक्रमाच्या आखणीला प्रारंभ झाला होता आणि आता तर हा कार्यक्रम अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपला होता. या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनात पांडुरंग शास्त्री जातीनं लक्ष घालत होते. प्रत्येक कामाचं नियोजन करत होते. त्यामुळे दिवस त्यांना पुरेनासा झाला होता. सकाळपासून त्यांची धांदल उडून जायची. आत्ताही स्नानादी कर्म आवरल्यानंतर ते बाहेर निघण्याच्या सिद्धतेला लागले. तेव्हा निर्मलाताईंनी बाहेरच्या खोलीत येऊन त्यांना विचारलं, परत केव्हा येणार? आता एकदम रात्री, पुष्कळ कामं आहेत. मला माहीत का नाही? अगं, एवढ्या बारकाईनं आपल्या कार्यक्रमाचं आयोजन होतंय. आपले स्वाध्यायी बांधव आपापली कामं सांभाळून दिवस रात्र झटतायत. प्रयाग स्थानाचे नकाशे काढून झाले, सेक्टर्स ठरले, कृतिशील स्वाध्यायी ठरले. कॉम्प्युटरमुळे या गोष्टी सुलभ झाल्या. मग किती ठरले कृतिशील? कारण मागच्या आठवड्यात मी विमल ज्योतीमध्ये बसले होते तेव्हा 30,000 कृतिशीलांनी पत्रकं भरली असल्याचं समजलं होतं. खरोखर 30,000 कृतिशीलांनी कृतीभक्तीसाठी पत्रकं भरली होती. तीर्थराज मिलन समारोह करायचा ठरला तेव्हा जिल्हा तालुका पातळीवरील कार्यालयातून संपर्क साधला गेला.
कोणत्याही सूचना किंवा आदेश काढण्याची swadhyay परिवाराची पद्धत नव्हती. त्या पलीकडे जाऊन आत्मीय भावनेने बिनतारी संदेश देण्याची प्रथा होती. त्यानुसार देशभर कृतिशील बांधवांना परिपत्रकं देण्यात आली होती. 30,000 स्वाध्यायींनी स्वेच्छेनं पत्रकं भरली होती. ही संख्या अपेक्षेपेक्षा दुप्पट झाली होती. म्हणून पांडुरंग शास्त्री म्हणाले, निर्मला, 30,000 कृतिशीलांनी भक्तिफेरी करणं आपल्या नियोजित कार्यक्रमात नाही. म्हणून 16,000 कृतिशीलांना योगेश्वराच्या चरणी आपली निपुणता अर्पण करण्याचं भाग्य लाभलंय. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली. अगं, कार्यक्रमाच्या ठिकाणी जे तंबू उभारले जाणार आहेत ना, त्याची ट्रायल परवा बडोद्यात झाली. मग ताशी 70 किलोमीटर वेगानं जरी वादळ आलं तरी हे तंबू टिकाव धरू शकतील अशा पद्धतीनं तंबूची उभारणी होणार आहे. 450 कुशल इंजिनियर्सच्या देखरेखीखाली हे तंबू उभारले जात होते. तंबू बांधायला आणि सोडवायला हे सोपे होते. 1984 पासून म्हणजे गेली 2 वर्ष त्याच्या आखणीला सुरुवात झाली होती. त्याशिवाय प्लंबिंग, वीज, loudspeakers, close circuit TV या गोष्टींची पूर्वतयारीही तेव्हापासून सुरू झाली होती. सुदामपुरीची योजना ठरली होती. येणाऱ्या प्रत्येक स्वाध्यायीजवळ आणि निमंत्रित पाहुण्यांजवळ ओळखपत्र असावं म्हणून भक्तिचक्र करण्यात येत होती. स्वाध्यायी भगिनी विमल ज्योतीमध्ये या भक्तिचक्राचं वाटप करण्यात अहोरात्र गुंतल्या होत्या. प्रत्येकजण निरनिराळी कामं अशीच भक्तिभावानं पार पाडत होता. पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले, भावमिलन समारोहामध्ये फक्त 50,000 स्वाध्यायी बांधवांचं नियोजन करायचं होतं. आता तीर्थराज मिलनमध्ये जवळपास 5 लाख बांधवांसाठी नियोजन करायचं आहे. एवढं बोलून पांडुरंग शास्त्री घराबाहेर पडले. निर्मलाताई काळजीयुक्त स्वरात म्हणाल्या, अहो आता काय? म्हटलं प्रकृतीला सांभाळून काम करा. माझ्या प्रकृतीला काय झालंय? काही होण्याची का वाट बघायची? परवा तुम्ही प्रयागला जाऊन आलात तीर्थराज नगराच्या उभारणीचं काम बघायला. हो, नेहमीच दौऱ्यावर जात असतोच की, पण तिथे डोक्याला टॉवेल लावून रणरणत्या उन्हात फिरत होतात. आता या वयात असं उन्हातान्हात काम करून कसं चालेल? प्रकृतीला जपलं पाहिजे. 70 आली आहे म्हटलं तुमची. अगं मी चांगला धडधाकट आहे. माझं राहू दे, तू सुद्धा किती काम करतेस. घरचं सांभाळून swadhyay कार्यातही लक्ष घालतेसच ना. आणि तुला सारं काही शिस्तीत लागतं, म्हणून तूही सतत राबत असतेस की. तुझीही साठी आली आहे म्हटलं, खरंच साठी. क्षणभर पांडुरंग शास्त्री विचारमग्न झाले. मग म्हणाले, अगं तूही 60 वर्षांची झालीस की. बरी आठवण झाली. मग काय करायचं तुझ्या साठीला? काही क्षण थांबून निर्मलाताई म्हणाल्या, खरं सांगू का, मला हळदी कुंकू करावंसं वाटतंय संक्रांतीचं. अगं मी तुला मागेच सांगितलंय ना त्याबद्दल.
साधारणतः 1971 सालची हकीकत. त्यावेळी निर्मलाताईंनी असंच आपलं मनोगत आपल्या पतिराजांपुढे व्यक्त केलं होतं. तेव्हा ते म्हणाले होते, तुझी धर्मकार्यावर श्रद्धा आहे ना, मग तुझा हा religious फेथ सॅटिस्फाय झालाच पाहिजे. पण एक गोष्ट कर, आपल्या शाळेत कोळी, कोष्टी, विणकर, कुणबी, तांबोळी, भावसार, सुतार, शिंपी, गवंडी, ब्राह्मण असे विविध जातींचे लोक येतात. त्यांच्या बायकांना तू बोलवावंस असं मला वाटतं. निर्मलाताईंनी मोठ्या आनंदानं त्या गोष्टीला मान्यता दिली होती. मग भटवाडीतल्या आपल्या निवासस्थानी विविध जातीच्या महिला आल्या होत्या. प्रत्येकीचं मोठ्या प्रेमानं स्वागत करून निर्मलाताईंनी हळदी कुंकू दिलं होतं. साड्यांचं वाण लुटलं होतं. आताही निर्मलाताईंना हळदी कुंकू करायचं होतं. पांडुरंग शास्त्रींची त्या गोष्टीला हरकत असायचं काहीच कारण नव्हतं. pandhurang shastri बाहेर जाऊ लागले. पुन्हा दाराशी थबकले. मागे वळून बघत म्हणाले, अरे हो, माझी तुला फारशी मदत होणार नाही हं. तुम्ही मदत नाही केली तरी चालेल, स्वतःच्या प्रकृतीला जपा म्हणजे झालं. नाहीतर असं कर ना, दीदीला बोलवून घे. असं कसं केव्हाही बोलवता येईल? ती सासूरवाशीण झाली आहे म्हटलं. पदवी संपादन करायच्या आधीच जयश्री दिदींचा विवाह थाटामाटात पार पडला होता. श्रीनिवास तळवलकर यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या होत्या. हा विवाह योगही अवचित जुळून आला होता. एके दिवशी pandhurang shastri देवापुढे बसले असताना त्यांच्या मनात विचार आला, आजपर्यंत देवाजवळ काही मागितलं नाही. आता माझी मुलगी मोठी झाली, तिच्यासाठी टिपण बरोबर घेऊन जोडे झिजवायला लागतील. देवानं हे एवढं काम. तो विचार तिथेच तुटला. पुढे श्रावणमासी विद्यापीठात अभिषेक चालला होता. pandhurang shastri देवासमोर बसले होते. पुन्हा दिदींच्या लग्नाचा विचार मनात आला. देवानं हे काम केलं तर? त्याचवेळी मागे तळवलकर कुटुंबीय येऊन दाखल झाले होते. त्यांच्याशी प्राथमिक बोलणी झाली. निघताना दिदींनी श्रीमती तळवलकरांना आणि अन्य वडीलधाऱ्या माणसांना खाली वाकून नमस्कार केला. यथावकाश तळवलकर मंडळी निघाली. पायऱ्या उतरताना श्रीनिवास तथा रावसाहेबांच्या मातोश्री त्यांना म्हणाल्या, आपल्याला हीच मुलगी करून घ्यायची. पुढच्या गोष्टी लगेच जुळून आल्या. जयश्री दिदी आणि रावसाहेब यांचा विवाह थाटामाटात पार पडला. रावसाहेबांचा स्वतंत्र व्यवसाय होता. संगीत कलेतही त्यांना विशेष रस होता. ते स्वतः प्रख्यात गायक मनोहर बर्वे यांच्याकडे शास्त्रीय संगीताचे धडे घेत होते. संगीत अभ्यासता अभ्यासता swadhyay कार्याच्या सुरात सूर केव्हा मिसळून गेला हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. दीदी आणि रावसाहेब यांची मनही तशीच जुळली. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.